मंडळी कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर म- आम्ही पण मस्त मजेत आहे. तर आज अ, धनतेरस, तर अ, आमचे हे चुलत सासरे आहेत.
धनतेरस.
हा, तर आज अ, आलेत आपलं असंच बसायला थोड्या वेळ, त्याच्यामुळं बसलेत.
हा
आता त्यांना चहा करायचा आहे.
बसलोय मी.
त्यांना आमच्यातला चहा आवडतो, मग ते चहाला येतात का, आठवण झाली की चहा प्यायला
यावं लागतं, यावं लाग यावं लाग
बर, हा चेप्या
येतात.
यावं लाग.
येतो मी.
हा <laughs> हा
आठवण झाली की चेप्या येतो. कल्याणगड आशागड.
आमचंच आहे या, काही लोकांचं आहे का?
हा.
हा, मी येतो.
तर चला,
ध्यान झालं की.
ध्यान झाली की तुम्ही.
आज धनतेरस, तर आमच्या सासूबाई काय करतात ते तुम्हाला दाखवते.
पांडव घालतात.
आ ते काय करताय हो?
अगं हे पहिलं होतं, आता आहे का काय? ही पांडव गवळणीचे हे या
गवळणी गवळणी घालतात. ए
गवळणी का?
गवळणी गवळणी पहिलं आता सगळंच विसरलं.
गवळणी.
पहिलं काढायची डोळा मागाच.
हो.
हो ना.
हा, गवळणी करावं लागतं पहिलं, शास्त्र काय आहे ती.
नाही आलं हे करावं लागतं.
हा, आलंय ती पूर्वीचं नको का?
पाच घालायच्या पाच.
हा, आता दोन चार रोज घालायच्या, पांडाव घालायचं पुन्हा.
आता ही किती दिवस प- पांडव कधी घालायचं?
ती पाडव्याला,
पाडव्या दिवशी.
पाडव्या दिवशी.
आणि ते काय दूध उतू घालवाय तवच ना?
ती त्या दिवशीच, पाडव्या दिवशीच असतं.
पाडव्या दिवशी. आणि ती मग रानात न्यायचं आणि हे करायचं.
हां.
आपण काय करायचं, अं,
काय?
पांडाव घालायचं,
पांडाव घालायचं रानात.
हां
चुना
दुधू भात न्यायचा, दुधू तू घालायचं इथं,
हां.
चुना
मग न्यायचं बघ.
बघा मंडळी, ऐका, लक्षात
चुना लावायचं त्याला.
हा हा हो, पूर्वीच आलेलं आहे, पूर्वीपासून
ठेवा, आमचं सासरे सांगतात, त्यांनी पहिलं केलंय असं. हां. हे आमच्या बापूंला नाही काय माहिती.
असं.
हे बघा कसे बसल्यात, त्यांना काय नाही देणं घेणं.
हा,
ही असं करावं लागतं. टोप्या त्यांना, टोप्या.
ती काढा नाही थोडं काढायचं कोण काट केलं.
हा, टोप्या त्यांना गवळणीचा काल आज गा गवळणी.
हा, गवळणी फुलवाहा.
काल राहिलं आपलं काढायचं, काल लक्षात नाही.
हा, शेण नाही रानात, ही तिकडं आता जनावर रानात काय वाट नाही, काय नाही, काय करावं.
हा, सगळं करावं लागतं.
हम्म.
पूर्वीपासून आलेलं आहे, आजे पाजेपासून. हा, जाऊ
झालं का?
थांब, झालं की थोडं राहिले.
ती दुसरी फुलं
मग दुसरे तर कुठून निळे आणावतं, पण कोण आणायचं?
दादा दे आणून. मला आधी म्हणलं असतं, मी आणली असतं. नाही रे, गवळणी इथं
गवळणी गवळणी ह्या
गवळणी
पांडव पाडव्या दिवशी.
गवळणी पांडाव दुसुंदा.
हम्म.
हे पांढरी फुलाला वापरा.
फुलं पण भरपूर आहेत दारात लावलेली, त्याच्यामुळं फुलांची बी काय अडचण नाही. इथं झेंडूचं आहे, पारिजातकचं आमच्या आर्यननी बी आणलं होतं, ते पण चांगलं फुटलंय, भारी आलंय. परत इकडं पण आत्यानी हे लावली होती, जास्वंद लावलेली, ती जास्वंद पण चांगली फुटली आहे.
बाहुला
कांडीच लावलेली तरी कांडी पण छान फुटली आहे.
बाहुला दिला का? ते आज गडबड आहे जरा लावली.
नाही करायचं की भाऊला चहा करते ना.
करते की तुम्ही पांडव काय ते गवळणी करताय म्हणल्यावरती बघावं म्हणलं.
तिला जायचे रानात. गवळणी गवळणी घालतात.
असं शिकायचं. आम्ही केलं तर तुम्ही मागं करता.
करू ना, करणार की.
हा, नाही केल्यावर काय करायचं?
आम्ही नाही सांगितलं तुम्ही काय करायचं.
हा, आमचं बघून तरी करा.
झालं गवळणी घालून.
खाली मांडा खाली मांडा.
तर चला मंडळी, राहिलेला व्हिडिओ रानात. आता मकाची कणसं भरायच्यात, बाया येतील दहा वाजता, साडे दहा वाजता.
हो.
मग राहिलेला व्हिडिओ रानात. आज पोरं पण नेणार आहे मी कणसं भरायला. तर आमचा आर्यन दिवाळीचं प अभ्यास दिलेला ती करतोय सकाळपासून, त्याची तीच घाई चालली रानात यायचंय म्हणून थोडाफार अभ्यास करून घेतो म्हणला. तर चला राहिलेला व्हिडिओ रानात.
काय का होईना पण करावं लागतं. बसायचं तरी जास्त मारून करावं लागतंय की.
राहून दे. नाही नाही.